लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू आणि राजश्री दोघीजणी मिळून सगळा स्वयंपाक करतात, तर दुसरीकडे रुक्मिणी, रत्नाकर आणि राघव त्या पक्षातील लोकांसोबत गप्पा मारत बसलेले असतात. ते पक्षातील लोक रुक्मिणीचं खूप कौतुक करत असतात. तिने राजश्रीला कॉलेजमध्ये जाण्याची परवानगी दिली म्हणून त्यांना रुक्मिणीचा खूप अभिमान वाटत असतो आणि त्यांचं बोलणं सुरू असतानाच राजश्री आणि सिंधू त्या ठिकाणी येतात. राजश्री रुक्मिणीला सांगते की वहिनी, सगळा स्वयंपाक तयार आहे. आणि त्यावेळी त्यातील एक जण म्हणतो की वहिनी, तुम्ही अजून इथे काय करताय? आज तर तुमच्या कॉलेजचा पहिला दिवस आहे ना? आणि त्यावेळी राजश्री म्हणते हो, पण सगळ्यात आधी मी या घरची सून आहे, मग घरची जबाबदारी सोडून मी बाहेर कशी काय जाऊ शकते? त्यामुळे मी आधी घरची जबाबदारी पूर्ण केली आणि जर मी तशीच बाहेर गेले असते ना तर माझंही मन लागलं नसतं. आणि मग त्यावेळी सिंधू मुद्दाम राजश्रीला म्हणते की आई, काकू काय म्हणतात माहिती आहे ना तुम्हाला की एका बाईनेच दुसऱ्या बाईला समजून घ्यायला हवं तरच घरात शांतता नांदते, नाहीतर काही काही बायका तर दुसऱ्या बायकांना समजूनसुद्धा घेत नाही. आणि मग त्यानंतर रुक्मिणी नाईलाजाने राजश्रीला म्हणते की आज तुझ्या कॉलेजचा पहिला दिवस आहे ना, मग निघ तू, तुला उशीर होईल. आणि त्यावर राजश्रीसुद्धा आनंदाने हो म्हणते. मग त्यानंतर ती आतमध्ये जाते, तर ते पक्षातील लोक रुक्मिणीला म्हणत असतात की मला खरंच तुमचं खूप कौतुक वाटतं, तुमच्या घरातील लोक खूप चांगले आहेत. तर रत्नाकर म्हणतो की आमच्या सगळ्यांच्या पुढे वहिनीचाच आदर्श आहे, तिने आम्हाला सगळ्यांना सांभाळले आणि हे कुटुंब एकत्र बांधून ठेवले. आणि मग तितक्यात राजश्री त्या ठिकाणी येते, ती रुक्मिणीचा आशीर्वाद घेते, सिंधू तिला तिची पर्स आणून देते. तर रुक्मिणी हळूच सिंधूला म्हणत असते की तू आणि राघवने काय केलंय ना ते आलंय माझ्या लक्षात, पण जर काही गडबड झाली ना तर मग बघ. आणि त्यावर सिंधू म्हणते की काकू, काही गडबड होणार नाही, तुम्हाला फक्त आता जेवण वाढून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर राघव म्हणतो की तुम्ही प्लीज इथेच थांबा, मी लगेच आलो. आणि मग तो दही साखर घेऊन येतो आणि ते बघून राजश्री तर खूपच खुश होते. मग राघव तिला दही साखर भरवतो आणि तिला सांगतो की आई, तुझ्या कॉलेजच्या पहिल्या दिवसासाठी बेस्ट ऑफ लक. त्यामुळे राजश्री खुश होऊन त्याला मिठी मारते. आणि मग त्यानंतर सिंधू आणि राजश्री कॉलेजमध्ये जाण्यासाठी निघतात. रत्नाकर आणि रुक्मिणी मात्र रागातच राघवकडे बघत असतात. दुसरीकडे रिषभ अस्वस्थ होऊन त्याच्या खोलीत फेऱ्या मारत असतो. त्याला सतत मागाशी राघव जे काही बोललेला असतो ते आठवतं आणि मग शकुंतलाचं बोलणं देखील. तो खूप चिडलेला असतो. तितक्यात रेश्मा त्या ठिकाणी येते. ती रिषभला विचारते की नेमकं काय झालंय, तू आल्यापासून एवढी चिडचिड का करतोय? आणि त्यावेळी रिषभ वैतागूनच म्हणतो की रेश्मा, तू आत्ता प्लीज माझ्याशी काही बोलू नको, आधीच मला खूप टेन्शन आलंय. त्यावर रेश्मा विचारते अरे पण कशाचं टेन्शन? आणि त्यावर रिषभ सांगतो की आज मी घरात कोणालाही काही न विचारता एक डिसिजन घेतलाय, त्या शकुंतला देवींची ऑफर ॲक्सेप्ट केली. आणि हे ऐकून रेश्मा तर खूपच खुश होते.
ती म्हणते की रिषभ हा आपल्या आयुष्यातील सगळ्यात बेस्ट डिसिजन असणार आहे. त्यावर रिषभ म्हणतो, पण मला एकदा दादाशी बोलायचं आहे. आणि त्यावर रेश्मा म्हणते, अरे पण त्यांना इच्छा आहे का तुझ्याशी बोलण्याची? मगाशी तू गेला होता ना त्यांच्या मागे मागे, काय केलं त्यांनी? आणि तुला खरं सांगायचं तर बरंच झालं त्यांनी तुझं बोलणं ऐकलं नाही, कारण या बाबतीत ते आणि सिंधू तुला कधीच सपोर्ट करणार नाही, कारण तू घरची पेढी सोडून बाहेर काम करतोय हे सिंधूला पटणार नाही आणि राघव भाऊजी तर तिच्या शब्दाबाहेर नाहीत, त्यामुळे तेही तुला सपोर्ट करणार नाही. आणि त्यांचं बोलणं सुरू असतानाच राघव त्या ठिकाणी येतो आणि त्याला बघून रेश्मा घाबरते. तर राघव हसतच म्हणतो की रेश्मा, कसं आहे ना, प्रत्येक नवऱ्याला त्याच्या बायकोला घाबरावंच लागतं. आणि त्यावर रेश्मा म्हणते की मला एक महत्त्वाचा कॉल करायचा आणि ती तेथून निघून जाते. तर राघव रिषभची माफी मागत म्हणतो की खरंच सॉरी, पण मागाशी खूप गडबड झाली होती, घरात काय सुरू आहे माहिती आहे ना तुला, आणि त्यावेळी मला सिंधूसोबत थांबायचं होतं, कारण जर तिने एकट्यानेच काही डिसिजन घेतला असता तर सगळ्यांनी तिला ब्लेम केलं असतं, त्यामुळे मला तिच्यासोबत थांबणं गरजेचं होतं. आता बोल, तुला नेमकं माझ्याशी काय बोलायचं आहे ते. मात्र रिषभ राघववर चिडलेलाच असतो. मात्र त्यानंतर मग तो राघवला सांगतो की दादा, मी तुम्हाला कोणालाही काही न विचारता आज एक डिसिजन घेतला आहे. त्यावर राघव म्हणतो की ठीक आहे, पण काय डिसिजन घेतलाय तू? आणि मग त्यानंतर रिषभ त्याला पहिल्यापासून सगळं काही सांगायला सुरुवात करतो. शकुंतला देवींनी त्याला काय ऑफर दिली होती, त्याने ती कशी नाकारली आणि मग त्यानंतर पुन्हा काय घडलं हे सगळं काही तो राघवला सांगतो. राघव त्याला विचारतो की मग तुझा निर्णय काय आहे? आणि त्यावेळी रिषभ म्हणतो की दादा, मी शकुंतला देवींची ऑफर ॲक्सेप्ट केली आहे. आणि ते ऐकून राघवला तर धक्काच बसतो. तो रिषभला समजवण्याचा प्रयत्न करतो की ती बाई दिसते तशी नाही आहे, आपण तिच्यावर विश्वास नाही ठेवू शकत. पण रिषभ म्हणतो की दादा, मला नाही असं वाटत, कारण तिच्याचमुळे आपलं घर वाचलं आहे. आणि त्या दिवशी सिंधू वहिनी काय म्हणली आठवतंय ना तुला, की प्रत्येकाला त्याची चूक सुधारण्यासाठी दुसरी संधी द्यायला हवी. त्यावर राघव म्हणतो हो, पण आपली काकू काय म्हणतीये हे माहिती आहे ना तुला, की एकदा जर दुधाने तोंड पोळलं तर आपण ताकसुद्धा फुकून पितो ना. आणि ती बाई अन्वी आयुषच्या बाबतीत काय वागली माहिती आहे ना तुला. मात्र रिषभ काही समजून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसतो. त्यामुळे राघव म्हणतो की हे सगळं जाऊ दे, पण आत्ता परिस्थिती अशी आहे की त्या शकुंतला देवींचा मुलगा आयुषच त्यांच्या विरोधात आहे आणि आयुष अन्वीच्या लग्नासाठी तू मदत केली आहे म्हणून त्यांच्या मनात तुझ्याविषयी राग आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. मग अशी परिस्थिती असताना आपण त्यांच्यावर विश्वास कसा ठेवू शकतो आणि आपण एवढी मोठी रिस्क नाही घेऊ शकत. मात्र रिषभ ऐकायला तयार नसतो. तो म्हणत असतो की दादा, या घरात मला, रेश्माला आणि बाबांना कशी वागणूक मिळते हे माहिती आहे ना तुला, त्यामुळे मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, माझं अस्तित्व सिद्ध करायचं आहे आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे. आणि त्यामुळे राघव म्हणतो की ठीक आहे, जर तू निर्णय घेतलाच आहे तर मग मला काही बोलायचं नाही.
आणि एक मोठा भाऊ म्हणून मी तुझ्यावर कोणता हुकूमसुद्धा सोडू शकत नाही आणि आता मला असं वाटते की यापुढे तुला जे हवं तेच तू करणार, त्यामुळे ठीक आहे. आणि तो तेथून निघून जातो. तर रिषभ स्वतःशीच म्हणत असतो की दादा, मला असं वाटलं होतं की निदान तू तरी मला समजून घेशील, पण नाही, तू सुद्धा काकू सारखाच निघाला. तर दुसरीकडे रुक्मिणी रत्नाकरला म्हणत असते की सिंधूने आणि त्या राघवने पक्षातील कार्यकर्त्यांना या सगळ्यात सामील करून घ्यायला नको होतं. तर रत्नाकर देखील म्हणत असतो, राघव आणि सिंधूने कितीही फूस लावली तरी राजश्रीला कळत नाही का तिला काय करायला हवं आणि काय नको ते. तर रुक्मिणी म्हणत असते की रत्नाकर, प्रतिष्ठा कमवायला खूप वर्ष लागतात, पण ती जाण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो आणि असंच काही घडू नये याची मला भीती वाटत आहे. त्यावर रत्नाकर म्हणतो की वहिनी, तू काही काळजी करू नको, राजश्रीचं कॉलेज कसं बंद करायचं ते मी बरोबर बघतो. तर रुक्मिणी त्याला सांगते आणि एकदा तू राघवसोबत देखील बोल, कारण त्याचीच त्या दोघींना फूस आहे. आणि त्यावर रत्नाकर हो म्हणतो. दुसरीकडे सिंधू आणि राजश्री कॉलेजमध्ये जातात. राजश्री घाबरलेली असते, पण सिंधू तिला सांगते की आई, तुम्ही तुमचे डोळे शांतपणे बंद करा आणि असं बघा की तुमचं स्वप्न पूर्ण होत आहे, म्हणजे तुम्हाला छान वाटेल. आणि त्याचप्रमाणे राजश्री करते आणि मग त्यानंतर ती सिंधूचा निरोप घेऊन कॉलेजमध्ये जाण्यासाठी निघते. तर तिथे गेटवर काही विद्यार्थी असतात आणि ते पिऊनसोबत वाद घालत असतात. ते पिऊनला सांगत असतात की आम्ही फी भरली आहे, मात्र आम्हाला रिसिप्ट मिळाली नाही. क्लर्कने सांगितलं होतं की रिसिप्ट तुम्हाला कॉलेजच्या पहिल्या दिवशी मिळेल. मात्र तो पिऊन म्हणत असतो की आधी रिसिप्ट दाखवा, नाहीतर तुम्हाला आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही, कारण तुम्ही पैसे भरले आहे त्याची काहीच नोंद आमच्याकडे नाही. आणि त्याचमुळे तो गोंधळ सुरू असतो. तितक्यात राजश्रीसुद्धा त्या ठिकाणी येते. त्या दिवशी तिनेसुद्धा पैसे भरलेले असतात, मात्र त्या क्लर्कने तिला सांगितलेलं असतं की मशीन खराब आहे, तुम्हाला रिसिप्ट कॉलेजच्या पहिल्या दिवशी मिळेल. आणि मग त्यामुळे तो पिऊन तिच्याशीही वाद घालायला सुरुवात करतो. त्यामुळे राजश्री पुन्हा माघारी सिंधूकडे जाते. ती सिंधूला घडलेला प्रकार सांगते आणि मग सिंधू तिला घेऊन पुन्हा त्या पिऊनकडे जाते. तर तो पिऊन तिच्याशीही वाद घालायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो की आधी तुम्ही रिसिप्ट घेऊन या. तर राजश्री सिंधूला म्हणते की जाऊ दे सिंधू, माझीच चूक आहे, मी कच्ची पावती तरी घ्यायला हवी होती. पण सिंधू म्हणते नाही आई, तुमची काही चूक नाही, चला आपण बघूयात आता काय करायचं ते. तर दुसरीकडे रुक्मिणी आणि रत्नाकर पेढीचं काम करत असतात आणि मग त्यानंतर रुक्मिणी रत्नाकरला मनसुख काकांच्या ऑर्डरबद्दल विचारते. रत्नाकर सांगतो की रिषभ ती ऑर्डर डिलिव्हर करण्यासाठी जाणार होता, त्यामुळे मग रुक्मिणी निश्चिंत होते आणि मग ती एक फाईल आणण्यासाठी आतमध्ये जाणार इतक्यात रिषभ त्या ठिकाणी येतो. रुक्मिणी त्याला विचारते की मनसुख काकांच्या ऑर्डरचं काय झालं, तर रिषभ म्हणतो मलाही माहीत नाही, मी तेच बघण्यासाठी पेढीवर चाललोय. आणि हे ऐकून रुक्मिणी चिडते. ती म्हणते की तू एवढा बेजबाबदारपणे कसा काय वागू शकतो. तिचा आवाजही खूप वाढतो, त्यामुळे ते पक्षातील कार्यकर्तेसुद्धा हे सगळं काही ऐकू लागतात, बघू लागतात.
आणि मग ती रिषभला खूप सुनावते. तितक्यात रेश्मा त्या ठिकाणी येते. ती रुक्मिणीला विचारत असते की काकू का ओरडताय तुम्ही? त्यावर रुक्मिणी म्हणते कारण याला स्वतःच्या जबाबदारीचं भान नाही आहे. आणि मग त्यानंतर ती रिषभला असंही म्हणते की हा माझा बिझनेस आहे म्हणून तुझी ही सगळी नाटकं इथे मी सहन करते. जर तू बाहेर नोकरी करत असताना आणि असं वागला असताना तर तुला त्यांनी कधीच हाकलून दिलं असतं. आणि त्यावेळी मग रिषभ वैतागून म्हणतो की ठीक आहे, हा तुझा बिझनेस आहे ना, मग तूच कर, मला आजपासून हा बिझनेस करायचा नाही. आणि ते ऐकून रुक्मिणी आणि रत्नाकरला तर धक्काच बसतो. आणि मग रिषभ रुक्मिणीला सगळ्यांसमोर खूप सुनवायला सुरुवात करतो. तो म्हणतो की काकू, हा बिझनेस फक्त बोलायला आपला आहे, पण त्यात सगळे कष्ट मी करतो. या मनसुख काकांची ऑर्डरही आपल्याला माझ्याचमुळे मिळाली आहे. मात्र मला या घरात काही मान नाही. आपल्या कंपनीमध्ये साधा माझा एकही शेअर नाही, मग मी तरी इथे काम कशासाठी करू? त्यावर रुक्मिणी म्हणते की रिषभ, तू मर्यादा सोडून बोलू नको. तर रिषभ म्हणतो की काकू, मी स्वतःचा मान ठेवण्यासाठी हे सगळं काही बोलतोय. तर रुक्मिणी त्याला विचारते की जर तुला काम करायचं नाही तर मग तू काय करणार आहे, घरात बसणार आहेस का? त्यावर रिषभ म्हणतो की तशी वेळ माझ्यावर कधीच येणार नाही, कारण मी एक नवीन बिझनेस सुरू करणार आहे. त्यावर रुक्मिणी विचारते कशाचा बिझनेस? पण तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की ते सगळे पक्षातील लोक त्यांचा हा वाद ऐकत आहे. त्यामुळे ती रिषभला म्हणते की आपण नंतर बोलू, तू आधी पेढीवर जा. पण मध्येच रेश्मा म्हणते की काकू, तुम्ही तर आत्ता म्हणालात ना की रिषभ काही काम करत नाही, मग आता तुम्हीच त्याला पेढीवर कशाला जायला सांगताय? आणि मग या गोष्टीमुळे त्यांच्यातील वाद अजूनच वाढतो. आणि मग रिषभ रुक्मिणीला सांगतो की आजपासून मी आपल्या या बिझनेसमधून बाहेर पडत आहे आणि मार्केटमध्ये माझं नाव चांगलं आहे म्हटल्यावर मला काही लोकांकडून ऑफर्स येत आहेत, ते माझ्यासोबत काम करण्यासाठी उत्सुक आहेत. आणि त्यावेळी रुक्मिणी विचारते की हे कोण लोक आहेत, मलाही बघायचं आहे. आणि त्यावर रिषभ सांगतो शकुंतला देवी, त्यांनी मला पार्टनरशिप ऑफर केली आहे आणि ही ऑफर मी ॲक्सेप्टही केली आहे. आणि ते ऐकून रुक्मिणी आणि रत्नाकरच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत त्या रिसिप्ट प्रकरणामुळे सिंधू आणि इतर विद्यार्थी कॉलेजमध्ये आंदोलन करायला सुरुवात करतात आणि तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात, कारण ते कॉलेज त्यांचंच असतं. तर दुसरीकडे रुक्मिणी रिषभ आणि ऋतुराजसोबत वाद घालत असते आणि त्यावेळी राघव तिला सांगतो की जर रिषभला इंडिपेंडंटली काही करायचं असेल तर त्याला करू दे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.